मला वडील व्हायचं आहे.
एक हक्काचं स्वप्न. आपल्या समाजात मला आई व्हायचं आहे ही भावना फार मान्य व सन्मानानं स्वीकारली जाते. पण मला वडील व्हायचं आहे हे मनात असलेलं गाढ स्वप्न क्वचितच उघडपणे व्यक्त केलं जातं. Sunanda IVF येथे आम्ही मानतो की वडील होण्याची इच्छा देखील तितकीच महत्त्वाची, आदरास पात्र आणि उबदार भावना आहे. IVF किंवा IUI उपचार अपयशी ठरले तर पुरुष मनोमन दुःख सहन करतात, पण ते अनेकदा व्यक्त करत नाहीत. कमी शुक्राणूसंख्या किंवा शुक्राणूंच्या हालचालीतील दोष कळल्यावर पुरुषांच्या आत्मविश्वासावर आणि ओळखींवर खोल परिणाम होऊ शकतो. अनेक पती आपल्या पत्नीला मानसिक आणि आर्थिक आधार देण्यात मग्न राहतात, पण स्वतःच्या भावनांकडे व मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. ही निस्वार्थ वृत्ती जरी उदात्त असली तरी तिच्यातून दडपलेला ताण वाढू शकतो. Sunanda IVF मध्ये आम्ही मानतो पतींसाठी सौम्य समुपदेशन, भावना व्यक्त करण्यासाठी सुरक्षित जागा, पती पत्नी मिळून आधार कार्यक्रम. कारण वडील होणं म्हणजे केवळ शुक्राणूंची संख्या नव्हे, तर ती आहे प्रेम, चिकाटी आणि पालकत्वाची सामायिक वाटचाल.